नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 20 मे 2025, वार मंगळवार. मित्रांनो, धुळ्याचा बाजार आहे आज मंगळवारचा, जिल्ह्याचा बाजार आहे मित्रांनो. आणि धुळ्याचे बैल व्यापारी, प्रख्यात बैल व्यापारी जे मधुकर अण्णा चौधरी यांच्या दावणीवर आपण आलेलो आहेत आज. आणि यांच्या दावणीतील बैल मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. बैल भरपूर आणलेली आहेत आणि क्वालिटीचे बैल आहेत, शेती कामाचे बैल आहेत मित्रांनो. पुढचा महिना जो आहे तो जूनचा महिना आहे आणि चांगला पाणी पडल्यास पेरण्या चालू होणार आहेत, म्हणून शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणावर बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी येत आहेत. जर तुम्हाला तुमच्या शेती कामासाठी चांगले बैल खरेदी करायचे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला कुठली बैल जोड आवडत असेल तर आपण नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, त्या नंबरवर संपर्क करा आणि जोडी घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. त्यांच्याकडे नेहमी जोड्या असतात. तुम्ही केव्हाही संपर्क केला, आज जरी मंगळवार आहे, आज जरी बाजार आहे, तरी तुम्ही उद्या बी फोन केला तरी तुम्हाला उद्या पण बैल भेटणार आहेत. कुठल्याही आड्या दिवशी तुम्ही फोन केला तरी तुम्हाला बैलजोडी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर नमस्कार अण्णा, किती बैल आहेत आज?
नमस्कार. आज 13 जोड्या 26 बैल.
13 जोडे आहेत, म्हणजे 26 बैल आहेत. आणि आजची संपूर्ण खरेदी कुठली आहे तुमचीवाली?
लासूर स्टेशनचे, बाकीचे काही बेल्या बाजार.
लासूर स्टेशनची आहे. बरं, काही बेल्हे बाजारची आणि काही लासूर स्टेशनची खरेदी मित्रांनो. बघू शकता, बैल एकच नंबर आणलेले आहेत तुम्ही यावेळेस आणि खूपच छान अशा क्वालिटीतले बैल आहेत मित्रांनो. आणि शेती कामाचे आणि संपूर्ण गॅरंटी असलेले बैल या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहेत मित्रांनो. तर आपण जाणून घेऊ एक एक करून किमती काय आहेत. ही एक नंबरची जी जोड आहे त्यांची काय किंमत लावली तुम्ही?
सांगायला 1.30.
सांगायला 1,30,000 आहे आणि द्यायला त्याच्यामध्ये व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होऊन जाणार आहे.
कमी जास्त होऊन जाईल. कमी जास्त गॅरंटी.
कामाची तिची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. तर मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. गाडी वखर कंप्लीट अशा बैलजोड्या आलेल्या आहेत, बघू शकता आपण. दाताला कशी सांगितली तुम्ही?
6-6.
6-6 दाती मित्रांनो, फक्त 6-6 दाती आणि जोड म्हणजे जोड एक नंबर क्वालिटीतली जोड आहे. ही जोड
त्यांची सांगायला 1.25.
सांगायला 1.25 आहे, याच्या पण व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे. आणि दातालाही 6-6 दाती आहे पण.
होऊन जाईल. 6-6.
तर मित्रांनो, 6-6 दाती आहे. असं नाही की 10 वर्षाचा धडा तुम्हाला आज जर जोडी खरेदी केली तर 10 वर्ष तुम्ही आरामाने वापरू शकता आणि त्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही या ठिकाणी. अशा बैलजोड्या आहेत आणि शेतीकामाच्या उत्तम अशा बैलजोड्या आहेत मित्रांनो. ही जोड
यांची सांगायला 1.25.
सांगायला यांची पण 1.25 आहे. दातालाही
हे करदाते.
ही एक करदात आहे. तर मित्रांनो, याची पण कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. गाडी वखर कंप्लीट आहे. तर 1.25 सांगायची किंमत आहे. व्यवहारात 100% याची पण कमी जास्त होऊन जाणार आहे. जी गिऱ्हाईक समोर आल्यावर व्यवहार 100% होणार आहे. ही जोड
यांचे सांगायला 1.20.
सांगायला 1,20,000 आहेत.
हां,
दातालाही
सहा सहा.
सहा सहा दाते मित्रांनो आणि कामाची यांची पण संपूर्ण गॅरंटी आहे. गरीब आहेत ना अण्णा? एकदम एकदम गरीब, सर्व बोली राहील मित्रांनो.
हा, एकदम गरीब. सर्व बोली राहील ना आपल्याकडं.
आणि बाई माणूस चारा पाणी करू शकतो अशी गॅरंटी ते देणार आहेत. मारक्या बशाचे स्वतः मालक राहणार आहेत मित्रांनो. ही जोड
हे सहा सहा जाते.
ही सहा सहा दाते. काय किंमतीची?
यांचे सांगायला 1.10.
सांगायला 1.10 आहे मित्रांनो. बघा, जोड म्हणजे जोड आहे. वरून तुम्हाला दाखवतो, संपूर्ण जोड दिसत असेल तुम्हाला. चांगल्या क्वालिटीतले जोड आहे. यांची पण गाडी वखर कंप्लीट आहे पण.
हां,
तर गाडी वखर कंप्लीट आहे मित्रांनो आणि गरीब आहेत, शेती कामाचे चांगले बैल आहेत. ही जोड
हे चार चार जाते.
ही चार चार दात आहे फक्त. हा, आणि काय किंमत सांगायला हिची?
यांचे 1.10.
1.10, 1,10,000 आहेत मित्रांनो. तर किमती सांगायच्या असतात व्यवहारात तुम्ही या ठिकाणी समोर आल्यावर व्यवहार 100% होणार आहे, कमी जास्त होणार आहे. तर कमी जास्त करून तुम्हाला बैलजोडी खरेदी करता येऊ शकते. बैलजोडीची संपूर्ण गॅरंटी असणार आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी असलेले बैलजोडी या ठिकाणी आहे. ही जोड
एक एक चार जाते, एक सहा जाते.
एक चार दात आणि एक सहा दात आहे मित्रांनो. काय किंमतीची सांगायला?
यांचे सांगायला 1.5.
सांगायला 1,05,000 आहेत आणि कामाची यांची पण संपूर्ण गॅरंटी आहे.
हां,
गरीब एकदम मार्के बशाचे तुम्ही स्वतः मालक आहेत मित्रांनो. बघा, ही जोड
यांचे सांगायला 90,000.
यांची सांगायला 90,000 रुपये. दातालाही
करदाते.
करदात आहे का? दाताला करदात आहे. 90,000 सांगायला आहे आणि याच्यात पण व्यवहारात 100% कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो.
कमी
ही जोड
यांचे सांगायला 1.20.
सांगायला 1,20,000 आहे. मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो, बघू शकता माप मोठं आहे. काही लोकांना मोठ्या मापाच्या जोड्या लागतात, तर ज्या शेतीचं क्षेत्र जास्त असल्यामुळे मोठ्या मापाच्या जोड्या घेतात, तर मोठी मापाची जोड आहे मित्रांनो. याच्यात पण व्यवहारात 100% कमी जास्त होऊन जाणार आहे. दाताला करदात आहे का?
करता.
दाताला करदात आहे. कामाची हिची पण संपूर्ण गॅरंटी आहे. मारक्या बशाचे स्वतः मालक राहणार आहेत, गरीब आहेत. ही
यांचे सांगायला 90.
सांगायला 90,000. दाताला पूर्ण आहे का हे बी?
हां,
दाताला करदात आहे मित्रांनो. यांची पण कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. गाडी वखर हे पण कंप्लीट आहे मित्रांनो. हो इथं हे गावरान खिल्लार
यांचे सांगायला 85.
सांगायला 85. मित्रांनो, काही लोकांना गावरान खिल्लार लागते, तर गावरान खिल्लार पण या ठिकाणी आहे उपलब्ध आणि चांगली आहे, मापात जोड आहे, छान आहे, दाताला करदात आहे आणि याच्यात पण व्यवहारात कमी जास्त 100% होऊन जाणार आहे. जर तुम्हाला गावरान खिल्लार खरेदी करायची असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, एकदा फोन करा, या ठिकाणी या. तुम्हाला कुठली जोड आवडत असेल तिचा व्यवहार करा आणि जोडी घरी घेऊन जाऊ शकता. कुठल्याही प्रकारची या ठिकाणी तुम्हाला अडचण येणार नाही. रीतसर तुम्हाला पावती भेटेल. आडे दिवस पण आले तरी तुम्हाला पावती भेटेल आणि त्यानंतर मग तुम्हाला खरी घेऊन जाऊ शकता तुम्ही बैलजोडी. ही जोड
हे दोन दोन जाते.
हे फक्त दोन दोन दात आहे, मैसुरी आहेत.
मैसुरी.
कामाला चालूच नाही?
हां.
गाडी वखर कंप्लीट आहे बी.
गाडी कुठं?
बरं, काय किंमत हिची?
यांचे सांगायला 1.20.
सांगायला 1,20,000 आहे मित्रांनो. चार चार दाती फक्त बघू शकता आपण. आणि याची पण कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे तुम्हाला. आजच जोडी घेऊन जा, आजच तुम्ही शेतामध्ये कुठल्याही प्रकारचं काम त्यांच्याकडून करू शकतात. छान आहे म्हैसूरमध्ये.
हां.
जोड.
दोन दोन दाते.
ही पण दोन दोन दाते.
हां.
हिची सांगायला काय किंमत?
1.20.
ही पण 1,20,000ला येणार आहे मित्रांनो. त्याच्यात पण व्यवहारात 100% कमी जास्त आहे. फक्त गिरेक समोर यायला पाहिजे, त्यांचं असं म्हणणं आहे. गिरेक समोर आल्यावर का आपण काय पण व्यवहार करू शकतो. व्यवहार कमी जास्त होऊन तुम्हाला बैलजोडी घेऊन जाऊ शकता तुम्ही. बैलजोड्यांच्या कुठल्याही प्रकारची कंप्लेंट तुम्हाला येणार नाही आणि काही प्रॉब्लेम येणार नाही.
अय, केले नको मारू रे.
ही जोड ही
यांचे सांगायला 85.
सांगायला 85,000 आहेत. दाताला पूर्ण आहे ही पण.
नाही, तो चार दात आहे.
तो चार दात आहे आणि हा हा करदात आहे मित्रांनो.
आकार दात.
तो चार दात आणि हा करदात आहे. तर याच्यात पण व्यवहारात 100% कमी जास्त होऊन जाणार आहे. तर कुठल्याही प्रकारची तुम्हाला कुठलीही जोड आवडत असेल तर नक्की संपर्क करून या ठिकाणी येऊ शकता आणि ती बैलजोडी तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. तुम्हाला पुन्हा एकदा मी संपूर्ण बैलजोड्या दाखवतो मित्रांनो. बैलजोड्या बघू शकता आपण. एक एक करून मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या दाखवतोय.
हा, लवकर ये गया तुम्हाला.
हा, काढतो ना फोटो.